Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आज उमरी कडकडीत बंद, सर्व भीम संघटनातर्फे आंदोलन उमरीमध्ये सुरू. खासदार चंद्रशेखर आझाद परभणी यांचे संकेत आज भीम आर्मी नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण सदावर्ते यांनी दिले. यावेळी वंचित बहुजन आघाडी, बहुजन समाज पार्टी, भीम आर्मीचे समस्त कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, दहा तारखेला जे आणि एक आमचा भीम आर्मीचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी एक आश्वासन करतो की जर त्या आरोपीला शिक्षा झाली नाही व ते अ, मतिमंद म्हणून त्याला जर सुटका झाली तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय भीम आर्मी गप्प राहणार नाही. भाई चंद्रशेखर आझाद हे भाई महाराष्ट्रामध्ये येतील आणि त्यावेळेला जे काही घटना घडतील त्याला हे स्थानिकचं आणि जे महाराष्ट्राचं आता सरकार आहे ते जिम्मेदार असेल व पोलीस प्रशासन जिम्मेदार असेल. एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय भीम आर्मी.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, उमरी, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.